आता तुमच्या घराच्या मेंटेनन्सवरही लागणार आहे GST. Housing सोसायटीच्या मेंटेनन्सवर सरकार 18% GST लावणार आहे. सरकारने गृहनिर्माण नियम बदलले आहेत. त्यानुसार एका घराचा मेंटेनन्स खर्च दरमहा 7,500 रुपयांपेक्षा जास्त आणि सोसायटीचा एकूण देखभाल खर्च 20 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर त्यांच्यावर 18% GST लागू होईल. जर एखाद्या व्यक्तीकडे गृहनिर्माण सोसायटीमध्ये दोन फ्लॅट असतील आणि तो दरमहा प्रत्येकी 7,500 रुपये देखभालीचा खर्च भरत असेल तर एकूण 15,000 रुपये होतात. पण त्याला प्रत्येक फ्लॅटसाठी कोणताही GST भरावा लागणार नाही, तर त्यांना संपूर्ण रकमेवर GST भरावा लागेल. जर तुम्हाला दरमहा देखभालीवर 9,000 रुपये खर्च करावे लागत आहेत, तसेच संपूर्ण सोसायटीची वार्षिक उलाढाल 20 लाखांपेक्षा जास्त असेल, तर अशा परिस्थितीत तुम्हाला GST स्वरूपात 1620 रुपये अतिरिक्त द्यावे लागतील, ज्यामुळे तुम्हाला 9,000 रुपयांऐवजी 10,620 रुपये दरमहा द्यावे लागतील. सरकार उचकूप GST का लावत आहे? सर्वसामान्यांना हा भार कसा पेलवणार?